नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत आपल्या हलवाई दगडूशेठ गणपती बाप्पांना भेटायला. चालत चालत अचानकमध्ये आला तो विश्रांतीवाडा. पुण्यात खरंच किती ऐतिहासिक मंदिरे आणि वाडे आहेत हे पाहून खूपच भारी वाटतं. संपूर्ण 1.5 तास चालून आपण पोहोचलो गणपती मंदिरकडे. बाहेर बोर्डवर श्रीमंत हलवाई दगडूशेठ गणपती असं लिहिलेलं पाहिलं आणि मनाचा थकवाच गायब झाला. मंदिरात खूप गर्दी होती, त्यामुळे आज शूटिंगची परवानगी नव्हती, पण मी तुमच्यासाठी छोटासा क्लिप बनवला आहे. दर्शन झाल्यावर आम्ही थेट निघालो शनिवार वाड्याकडे. पेशवांचा एक ऐतिहासिक रत्नच म्हटला तरी चालेल. तेथे आमचा कॉलेजमधला एक कॉमन फ्रेंड भेटला, पण तेवढ्यातच पावसाने जी काही मज्जा केली ती अलगच. त्यानंतर आम्ही ठरवलं, चला वर जाऊया. स्टेप्स चढून वर टॉप व्ह्यू बघायला गेलो. वरून एकीकडे प्रचंड अशी गर्दी आणि दुसरीकडे ऐतिहासिक आपला शनिवारवाडा नजरेतच आला. काय अप्रतिम दृश्य होतं. नंतर वाड्याला गुड बाय म्हणून आमच्या फ्रेंडच्या थंडगार कोल्ड्रिंकची ट्रीट खाल्ली आणि मग आम्ही थेट निघालो आमच्या क्लासकडे. मी शनिवार वाड्यावरती पहिलाच एक व्हिडिओ बनवला आहे, तोही पाहायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.